Good morning traders. Date आहे आजची सत्तावीस जून दोन हजार चोवीस. आजच्या आपल्या लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. करंटली टाईम जर पाहिलं तर आठ वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. मार्केटला ओपन होण्यासाठी थोडासा वेळ अजून बाकी आहे. त्याच्या अगोदर मार्केट ओपन होण्याच्या अगोदर आपण बँक निफ्टी चार्टवरती सर्व लेवल्स वगैरे ड्रॉ करून रेडी ठेवलेले आहे. ठीक आहे, बँक निफ्टीची थोडीशी अनालिसिस पण मी आज तुमच्यासोबत शेअर करतो. त्याचबरोबर आज निफ्टीची मंथली एक्सपायरी असणार आहे. ठीक आहे, आज मंथली जे पण मंथली निफ्टीचे जे पण मंथली कॉन्ट्रॅक्ट असतील ते सर्व कॉन्ट्रॅक्ट आज काय होतील, एक्सपायर होऊन जातील. ठीक आहे, आता बँक निफ्टीच्या चार्टवरती तुम्ही एक जर गोष्ट ऑब्झर्व केली असेल तर बँक निफ्टी एकावन्न हजार शंभरच्या लेवलपासून जर बघितलं तर continuously higher high higher high बनवत कंटिन्युअसली बँक निफ्टीने त्रेपन्न हजारची लेवल काय केलेली आहे, टच केलेले आहे. आता बँक निफ्टी मागच्या काही दिवसापासून एक चांगल्या ट्रेंडिंग किंवा एक चांगल्या अपसाईड मोमेंटममध्ये आपल्याला पाहायला भेटतं. आता थोडंसं मला माझे एक्सपेक्टेशन आहे की आज असेल किंवा नेक्स्ट ट्रेडिंग सेशनमध्ये असेल, मार्केट थोडंसं आपल्याला एका साईडवेज किंवा एक रेंज बाउंडमध्ये मार्केट जाताना आपल्याला पाहायला भेटू शकतं. का तर या लेवलला तुम्ही एक गोष्ट क्लिअरली जर ऑब्झर्व करू शकत असाल तर इथं तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये या लेवलला चांगली स्ट्रेंथ होती, त्याच्यानंतर इथं पण चांगली स्ट्रेंथ होती, त्याच्यानंतर या लेवलला पण चांगली स्ट्रेंथ होती, ह्या लेवलला पण चांगली स्ट्रेंथ होती. बट इथं जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल थोडीशी बाईंगनेस आपल्याला थोडीशी वीक होताना आपल्याला पाहायला भेटते. सिम्पल्स या लेवलला जर मार्केट आज जर डाऊन साईडला जर आलं तर या लेवलला माझा माझा प्रेफरन्स हा असणार आहे की या लेवलला थोडंफार जर बघितलं मार्केटमध्ये एक साईडवेज मोमेंटम प्ले करण्याचा आजचा माझा विचार असणार आहे. लेट्स आपल्याला मार्केट ओपन होऊन होऊ द्या, मार्केटमध्ये कशी कशी प्राइस ॲक्शन बिल्ड होते त्या हिशोबाने आपण काय करणार आहे, आज ट्रेड बिल्ड करणार आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल, आपले व्हिडिओ जर फर्स्ट टाइम पाहत असाल तर मित्रांनो व्हिडिओला जर अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या सर्व बँक निफ्टीच्या लेवल्स मी मार्केट ओपन होण्याच्या अगोदर काय करत असतो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत असतो. त्याचा लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. वेट करूया मार्केट ओपन होण्याचा, मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर बघितलं तर नऊ वाजून सव्वीस मिनिटं झालेले आहेत. मार्केट ओपन झालेलं आहे. मार्केटमध्ये आपल्याला एक स्लाइटली गॅप ओपनिंग पाहायला भेटली. गॅप ओपनिंग नंतर लगेच एक शार्प रेड कॅन्डल पण आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटले आहे. आज माझी पर्सनल एक्सपेक्टेशन अशी नाही की मार्केटमध्ये आपल्याला एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला भेटेल. मार्केट एक चॉपीज आज राहू शकतं. मार्केटमध्ये जर बघितलं आपल्याला वरच्या लेवलला हा एक रेजिस्टन्स झोन आहे, त्याच्यावरती हा एक सपोर्ट झोन आहे. या सपोर्ट झोन आणि या रेजिस्टन्स झोनमध्येच मार्केट काय केलं, एक चॉपीनेस आपल्याला आज क्रिएट होताना आपल्याला पाहायला भेटू शकते. Let's see, अशी माझी एक्सपेक्टेशन आहे. ठीक आहे, बघूया कशा प्रकारची मुवमेंट होते. वेट करूया, एक चांगला सेटअप भेटल्यानंतर मी काय करेन तुमच्यासोबत अपडेट करेन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये मी माझी पोझिशन बिल्ड केलेली आहे. या लेवलला तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व करू शकता. बँक निफ्टीमध्ये मी एक शॉर्ट ट्रायंगल क्रिएट केलेला आहे. इथं तुम्ही ऑब्झर्व करू शकता की एक्कावन्न हजार चारशेचा पुट ऑप्शन एक मी शॉर्ट केलेला आहे, चोपन्न हजार शंभरचा एक मी काय केलेला आहे, कॉल ऑप्शन शॉर्ट केलेला आहे. हे जे तुम्हाला वरती बाय दिसतंय हे पूर्णपणे हेजेस आहे. ज्या लोकांना माहीत नाही त्या लोकांसाठी फक्त सांगतोय, ज्या लोकांना ऑलरेडी माहिती आहे त्यांच्यासाठी ठीक आहे. हे जे आपण हेजेस जे बाय केलेलं आहे तर तुम्हाला पाहायला भेटत असेल की अठ्ठेचाळीस हजार सातशेचा पुट ऑप्शन एक बाय केलेला आहे आणि छप्पन हजार पाचशेचा एक कॉल ऑप्शन जो बाय केलेला आहे. ठीक आहे, हे फक्त आपण मार्जिन बेनिफिटसाठी केलेलं आहे. का तर ओव्हरनाईट इथं तुम्ही बघू शकता मी माझ्या ओव्हरनाईट पोझिशन पण चालू आहेत. त्यासाठी मी स्विंग पोझिशनमध्ये माझं कॅपिटल थोडंसं डिप्लॉय झालेलं आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, मार्जिन बेनिफिटसाठी हेजेस वगैरे बाय केलेलं आहे. ठीक आहे, मार्केटमध्ये मी एक्सपेक्ट करतो की मार्केटमध्ये आपल्याला जास्त अप्पर साईडची नाही जास्त डाऊन साईडची मुवमेंट पाहायला भेटेल. थोडंसं मार्केट चॉपिनेस होऊन मार्केट एका रेंज बाउंडमध्येच आपल्याला पाहायला भेटू शकतं. लेट्स आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट पाहायला भेटते तशा पद्धतीचे अपडेट मी काय करेन तुमच्यासोबत शेअर करेन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर बघितलं तर नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक चांगली अपसाईड मोमेंटम पाहायला भेटते. थोडीशी अपोजिट साईड आपल्याला, अपोजिट म्हणण्यापेक्षा अपसाईडची मुवमेंट आल्यामुळे आपल्याला पी एन एल जर आपलं बघितलं साधारणपणे तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपयाच्या आसपास आपल्याला इथं लॉस शो होत आहे. आता या लेवलला जर बघितलं, ॲक्च्युली या लेवलला मार्केट नव्हतं, वरच्या जो कालचा रेंज होती त्या रेंजचा ब्रेकआउट पण दिलेला आहे. पण अजून आपला जो स्टॉप लॉस होता तो स्टॉप लॉस अजूनही हिट झाला नाही. आपला जो रेग्युलर जे स्टॉप लॉसचं लिमिट असतं ते स्टॉप लॉसचं लिमिट हिट झालेलं नाही. जर मार्केट थोडंसं या लेवलला जाऊन साईडवेज कन्सॉलिडेशन जरी झालं, इथं जरी कन्सॉलिडेशन केलं तरी सुद्धा आपण एक चांगल्या बेनिफिटमध्ये राहू शकतो. फक्त आता इथून जर जास्त स्पीडमध्ये अपसाईड मुवमेंट आलं तर याच्यातून आपल्याला लॉस बुक करून जो आपला स्टॉप लॉस आहे तो स्टॉप लॉस बुक करून याच्यातून काय करावं लागणार आहे, एक्झिट घ्यावी लागू शकते. ठीक आहे, तर करंटली जर बघितलं साडेतीन हजार रुपयाच्या आसपासचा प्रॉफिट असणार आहे. याच्यामध्ये साधारणपणे आपला सहा हजार रुपयाच्या आसपासचा लॉस आपण याच्यामध्ये घेणार आहे. ठीक आहे, लेट्स आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट पाहायला भेटते वेट करूया. ओके ट्रेडर्स, या ट्रेडमध्ये आपण फायनली एस एल हिट झालेला आहे. या लेवलला तुम्ही ऑब्झर्व करू शकता. जसं की मी तुम्हाला आता जस्ट सांगितलेलं होतं की याच्यामध्ये आपली सिक्स थाउजंड रुपयाच्या आसपासची रिस्क असणार आहे. तो एस एल आपण काय केलेला आहे, एस एल आपण सहा हजार नऊ रुपयाचा आपला एस एल याच्यामध्ये हिट झालेला आहे. तर ॲक्च्युली याच्यामध्ये काय आपले काय मिस्टेक झाली ते थोडंफार आपण तुमच्यासोबत मी डिस्कशन करतो. या लेवलला बँक निफ्टीला आपण मॉर्निंगला काय डिस्कशन केलेलं होतं की मॉर्निंगला एक बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक चांगली मुवमेंट आपल्याला अपसाईडला पाहायला भेटते की हाय चान्स आहेत मार्केट या लेवलपासून काय होऊ शकतं, साईडवेज झोनमध्ये पाहायला भेटू शकतं. बट अजूनही आपल्याला असं कोणतंही चार्टवरती कन्फर्मेशन न भेटताच आपण काय केलं होतं, डायरेक्ट साईडवेज जी आपली जी साईडवेजची स्ट्रँगल स्ट्रॅटेजी आहे त्याला काय केलं होतं आपण डिप्लॉय केलं होतं. तुम्ही जर चार्टवरती ऑब्झर्व केलं असेल तर बँक निफ्टीनं जे त्याचं प्रिव्हियस स्ट्रक्चर बिल्ड करत बँक निफ्टी वरच्या साईडला चालले होते त्या सेम स्ट्रक्चरमध्येच बँक निफ्टी काय करत आहे, अप्पर साईडला चाललेलं आहे. या लेवलला फक्त आपल्याला या लेवलला एखादं कन्फर्मेशन पाहिजे होतं की बँक निफ्टी आता त्याचे रेजिस्टन्स बनवायचे बंद केलेले आहेत आणि या लेवलला बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक साईडवेज टू चॉपी झोन आपल्याला पाहायला भेटू शकतो. आता या लेवलला एक मिस्टेक काय झाली की जर थोडा वेळ जर आपण वेट केला असता हा ब्रेकआउट आल्यानंतर आपण साईडवेज मोमेंटम साईडवेजवाला ट्रेड ह्याच्यामध्ये काय केलं नसता, बिल्ड केला नसता. बट ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मार्केट आपण मार्केटला पूर्णपणे नाही प्रेडिक्ट करू शकत की मार्केट इथून तिथं जाईल, या गोष्टी तर आपल्या हातामध्ये नसतात. ठीक आहे, आता या लेवलला एक मिस्टेक काय झाली की बँक निफ्टीने त्याचं जो प्रिव्हियस स्ट्रक्चर जे होतं, जे continuously higher high higher low higher high higher low बनवत जे वर चाललेलं ते कुठेही ब्रेक केलेलं नव्हतं. मग जेव्हा मार्केटनं अजूनही आपल्याला जे स्ट्रक्चर ब्रेक केलेलं नव्हतं तर आपण त्याच्या साईडवेज मोमेंटममध्ये जायला नको होतं. ठीक आहे, ही एक लर्निंग आपण याच्यातून आपल्याला पाहायला भेटते. जर बँक निफ्टीने या लेवलला समजा असा काही जर पॅटर्न बनवून जर मार्केट डाऊन साईडला जर आला असतं तर डेफिनेटली इथे एक व्हॅलिड बनलं असतं की या लेवलला आपण साईडवेजवाला ट्रेड बनणं आपल्याला काय झालं असतं, व्हॅलिड बनलं असतं. बट ठीक आहे, ही मिस्टेक आपल्याला नेक्स्ट टाइम करायची नाही. ही मिस्टेक तुम्हाला पण ड्रॉ करून ठेवणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला डेफिनेटली लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.